तुम्हाला माहिती आहे का, लाडकी बहीण लाडका भाऊ नंतर आता एक नवीन योजना आली महाराष्ट्रामध्ये. अहो, बाहेर तर हीच चर्चा चालू आहे, सरकारकडून नाही बरं का. नमस्कार मित्रांनो, मी विशाल मोरे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रातील काही प्रेक्षक वर्ग बाहेर एक नॅरेटिव्ह निगेटिव्हली पसरवत आहे, तर त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. goligat king suraj Chavan zapuk zupuk करत बारामतीला पोहोचला आहे ट्रॉफी घेऊन. निर्मळ मनाचा स्वच्छंदी स्वभावाचा हा पोरगा, ज्यानं अवघ्या marathi प्रेक्षक वर्गाला वेड लावून सोडलं. सर्व प्रेक्षक वर्गासमोर हतबल होऊन bigg boss टीमला ही ट्रॉफी त्या goligat kingला द्यावीच लागली. दिली नाही, द्यावीच लागली. आता सोशल मीडियावरती काही लोक एक नॅरेटिव्ह पसरवत आहेत की हा season अनफेअर झाला, विनर डिझर्विंग नाही झाला. बरेच जण म्हणतात ट्रॉफीचा हकदार अभिजित होता, काही जण म्हणतात डीपी, काही जण म्हणतात अंकिता, तर काही जण निक्की म्हणतात. प्रत्येकाचा जो फॅनबेस आहे तो फॅनबेस आपापल्या कंटेस्टंटला पुढे रेटतोय. पण अखेर शेवटी ट्रॉफी ऑलरेडी goligat king suraj Chavan zapuk zupuk करत घेऊन गेलेलाच आहे. काही तर म्हणतात bigg boss हा वोटिंगवरती ठरवूच शकत नाही, त्यासाठी घरातलं तुमचं ओव्हरऑल जे काय कॉन्ट्रीब्युशन होतं, तुमचं बोलणं, चालणं, खेळणं, वागणं, सर्व गोष्टी गृहीत धरल्या गेल्या पाहिजेत. काही म्हणतात गरीब लोकांचाच bigg boss भरवा, ज्याला जास्त सहानुभूती भेटेल त्याला जिंकवा. तर काही म्हणतात बिग बॉसने गरिबी हटाव योजना चालू केली आहे, गरिबी हटाव, आणि ती पुढे अशीच चालू ठेवावी आणि गरीब लोकांचा bigg boss भरवावा. असे बरेचसे मुद्दे चर्चेत येतात. महाराष्ट्रातील जर प्रेक्षक वर्गाला खरंच गरीब लोकांमधून असा एखादा जो पॉप्युलर फेस असेल तो नको हवा असेल, लोकांनी तसं नॅरेटिव्ह पसरवलं काही प्रॉब्लेम नाही आहे. मग bigg boss टीमने त्याप्रमाणेच कंटेस्टंट आणावा, पण जो जिंकला आहे त्याच्यावरती तुम्ही असं लांछन लावू नका. त्याला लोकांनी जिंकून दिला आहे, त्याला प्रेक्षकांनी जिंकून दिला आहे. अहो, गरीब तर छोटा पुढारी पण होता, मग त्याला का नाही टॉप 5पर्यंत पोहोचवला ह्या जनतेने? का का suraj त्यांच्या मनाला भावला? आणि शेवटचं एकच म्हणेन की त्याला प्रेक्षकांनी जिंकवलं आहे, बिग बॉसने नव्हे. नंबर 2 आणि नंबर 1मध्ये वोटिंगचा एवढा मोठा डिफरन्स होता की बिग बॉसलाही ते निग्लेक्ट करता नाही आलं. आणि बिग बॉसलाही माहिती होतं की आत्ता हे जर प्रेक्षकांचा कौल आपण निग्लेक्ट केला, हा प्रेक्षकांचा कौल आपण दुर्लक्षित केला, तर पुढच्या seasonला नक्कीच नक्कीच आपल्याला त्याची झळ पोचणार. त्यामुळेच बिग बॉसच्या टीमने जी ट्रॉफी आहे ती पब्लिक वोटिंगनुसार, प्रेक्षकांच्या मतानुसारच त्याचा विनर ठरवला. आणि बाहेर येऊन सुद्धा अभिजित, अंकिता, डीपी सगळ्यांनी इंटरव्ह्यू खरंच खूप छान दिले. आणि कुठेतरी वर्षाताईंचं जे आतमधलं बोलणं वागणं होतं ते बाहेर आल्यानंतर जरासं नॉर्मल वाटायला लागलं. मित्रांनो, आपण जे आता surajबद्दल बोललो, लोक जे बोलतात गरिबी हटाव योजना वगैरे वगैरे, तसंच तुम्हाला कोणाचा बाहेर आल्यानंतर इंटरव्ह्यू आवडला नाही, कोणाचे मत आवडले नाहीत, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि suraj जर तुम्हाला खरंच वाटत असेल की तो डिझर्विंग होता म्हणूनच जिंकलाय, तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की मांडा, जेणेकरून हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांपर्यंत पोहोचेल. Thank you so much, धन्यवाद.